काय वाडे तो दोन दिवस नीट चांगली झाली का नाही?
तू जाशील काय वाडी काय वाडी नाही, तू गच काय आहे?
असू दे, कुठले तुला बोलायला का आता बोलायला?
तुला कुठं येतं का माणूस गप्प तुझा फायदा घेतेस.
अगं तुला एवढं लागत तर किती गबाळ दाबलंय मला सांग.
तुझ्या तुझ्यापाशी किती गबाळ आहे काय बघला काय बघला?
माझा हिशोब. माझ्यापाशी गबाळ आहे काय?
हा, तुझ्यापाशी तुझ्यापाशी गबाळ असल्यामुळे तुला दुसऱ्यापाशी गबाळ आहे वाटतं या.
तुझ्या नवऱ्याच्या हातात आहे सगळं. नाही नाही, तुझ्यापाशी तुझ्या नवऱ्यापाशीच गबाळ आहे, म्हणून तर तू चुरू चुरू बोलते.
हा, माणसाच्या गप्प बसायचा किती फायदा घेशील?
हा
नवऱ्याला काय बांधते काय शिकवतेस घरात आम्हाला काय काय नाही.
होय होय, ऐका येतंय की मला, येतंय की.
मला येतंय की मला येतंय की
हा थोडं काय बोलायला गेलं की लगेच मिरची लागते तो.
तुम्ही कशाला काम करता वा? करू दे की त्याच वा. नाही आम्ही पलंगावर झोपूनच खातोया.
नाही तुला काय ब- इकडं नाही आलीच काय?
आता माझे आई बाप माझी सेवा करायला आले सुद्धा काम कराय पूर्ण ती.
मी काय करा म्हणून बोलावलं बी नाही, तूच बोलावलंय तुझ्या नवऱ्याला शेवाला.
आज तू आड पाय तू आड पाय घालतीस ना मध्ये, त्यामुळे करावं लागतंय.
मग मी काय करणार मग?
लेकीकडे बघून त्यांना करावं लागतंय या.
ते लेकीच्या मायापटी आले ती या. अगं एक काही वाडे आ म्हणती मी आजारी पडली तर ही नाही झालं. आ आजारी पडली किती पैसा घातला, किती पैसा दाबला ग तो? आ सांग की मला. खोट बोलती रे बोलती, रिटून बोलती अजून मी.
अग खायला आण आहे का माणसाला? म्हणती पैसे दाबलं कोणा बी कसं बी काही बोलू जाऊ नको तू.
मग दाबले तर येईल बिना दाबता बोलते ती काय माणसं?
आणि मग घरात का बाबा खात होता तुम्ही सगळीजण?
हा सगळे खात होत का बाबा?
हा काय पाहिजे ती घरात आहे की चारी घास
चार गाव असून काय करायचं या?
मग
बायकोला न्यायचं गावात दवाखान्यात आणि दहा हजाराचं खाऊन यायचं.
ही घर रात्री फत्र्यानं उडून गेलं माझ्या तुला निम्मा आम्ही जाम धरलं म्हणून राहिलं.
मग जाऊ दे की मी काय करायचं? बाथरूम बांधा की बाथरूम त्यात जाऊन राहा, घर बांधू नका, बाथरूमात जाऊन राहा तिघं बी. आज
तू फक्त ले ही करू नको, माप काढू नको कुणा तू काय मग हिशोब मागायला कोण आहे तू?
काय लय कर नको. आव तुम्ही भावाबद्दल बोलताय पण भाव भाऊजाई काय म्हणते ऐकताय का?
काय म्हणते
आ बायको सारखं झालं आणि बायकोचं का बायको कान भरती आणि दोघं एकच जायतीन आणि तुम्ही इथं मला बोलताय वी.
तू? काय तसलं ले पापड पसारा बोलू नको, आमच्यात भांडणं लावाय बघू नको तू.
अहो तुमच्यात भांडणं लावायची काय माझी गरज नाही. आधी बघत होती पण तेव्हा तुम्ही माझ्यासारखं झालं नाही, आता का माझी भांडणं लावायची गरज आहे तुमच्यात? आता पण भावाला भाऊजाईनच तुमच्यावर ही केली गेम केली. आ तुम्हालाच इकडे ही टाकून दिलं. तुम्हाला चांगलं तर बोलते ती का तरी काम करताय पळत.
मग कुणी काय काम
कोणी करायचं दोघं लावायची काम करायला?
मग करते ती काम.
कशीच करते ती?
हा तू बस की अशीच,
मी बसणारच आहे की मी बसणारच आहे. मी काय कोणाच्या ह्याच्यावर काम करत नाही. कोण काम कर म्हणल्यावर करणार नाही की कोण बस म्हणल्यावर बसणार नाही.
तुझ्यामुळे तर ती गौंडी निघून गेला अजून डबल निमल ठेवून गेला कुठं.
जाऊ दे ना मग, मी तर नारळ फोडेल देवाला, येऊच नको बाबा म्हणून.
येऊ नको रे बाबा, तू हाय तिथंच बस.
माझं तर ही टक्कर बघले, तो आता सगळा माझा खेळ मांडलाय. मी मला नीट भावालाही बोलताय ना, कुणाला बोलताय ना, कुणाला बोलताय ना, म्हणजे माझं तुम्ही टक्कर नुसतं भैकून सोडलंय.
हा माझं तुम्ही तिघांना भाऊ कुठे गेलं? आ निस्ता कालवा करताय.
लय नाटके करायची नाही ती.
थोडं हिशोब बागूस तर घरात शिरल्यावर का घरात शिरायची गरज होती तुमची? बायागत पळताय लगेच घरात.
पण तुला हिशोबान काय करायचं होतं का?
मला पाहिजे हिशोबान.
आधीच माझं टक्कर पडत दुखलंय, मी आजारी पडलोय माहित नाही का?
कशाला आजार आहे तुम्ही? खाताय पिताय.
म्हणजे मी बोलत नाही म्हणजे याचा गैरफायदा घेऊ नका.
हा मग मी तेच म्हणते, तुम्ही भांडणं चालू असल्यावर तुम्ही घरात का बरं जाऊन बसता दडून? हा टकुरीला हात लावून
काय या येड्याच्या पुढं काय बोलावं ही मला काही सूचना झाली.
भेटड आपट टकुरी. मी येडी दिसते या. जे माणूस बोलायला लागले का नाही ते माणूस येड म्हणत.
शाण्याच्या तर येड्याला मारायचं बा. आता सगळं आयत खाऊन सगळी घर बार जगवून काम एवढी करून आज मग ती गबाळ हाणलं.
मग हाणलं जर खोट आहे का? हाणलं का बा? हाणल्याशिवाय माणसं बोलत आहे ती चुरू चुरू.
अगं तुझा हिशोब दाखव पहिल्यांदा आधी.
माझा कशाचा हिशोब आहे या? माझ्यापाशी काय पैसा अडकाय काय?
तू एकाच पैसे किती हाणलं हे बघ आधी.
कशात पैसे हाणलं म्या? थोबाडाईल ते बोलायला जाऊ नका तुम्ही उग. माणूस गप बसलो म्हणून.
तुझ्यामुळे माझा भाव वाईट होईल.
भाव वाईट आता झालाय तुमच्याबद्दल, व्हायचा ना राहिला आता झालाय. एवढं चांगलं वाया वागून सकट तुम्हाला भाव म्हणतोय की भाऊ काय बायको सारखाच बोलतोय आणि बायकोचाच बैल आहे असं म्हणतोय, तरी तुमचं कान ही होई नाही तर उघड नाही तर थोडं जर तुम्हाला कळलं पाहिजे. आणि माझ्या संगच ही करताय वाद करताय या, बायको भावाला चांगलं बोलताय आणि बायकोला इकडे बांधताय. कोण कुणाचं नसतं, शेवटी बायकोच होती. भाव काय दोन दिवसाला येतो दोन दिवसांनी जातो, स्वार्थपणा साधतो भाव. ही कळलं पाहिजे माणसाला.
पण माझा भाव तसा नाही. जगात भाव असतील पण माझा भाव तसा स्वार्थ साधत नसतो, कधी साधणार नाही.
साधत नसतो. हा साधल्या परत काय करायचं? बोंबलत बसायचं.
साधल्यावर पुन्हा दाखवतो की मग काय.
हा गोड बोलून असं तुमच्याकडून काम करून घेतलंय, एवढं तर कळू द्या तुम्हाला.
अगं तू गोड बोलून पाणी पी आधी, नाहीतर वायला टाकल्यावर हल्ले होते.
मला वायला राहायचं या, एकटीला राहायचं, तुम्हाला बी नाही वायला घ्यायचं माझ्या. कारण तुम्ही इकडलं थोडं पैसे तिकडं भावाला नेऊन द्याचाल असलाय तुम्ही. तुम्हाला काय माझ्या माझा काय तुमच्या विश्वास नाही.
माणूस कसं असावं आ ह्यासनी थोडस कठीण आहे. मलाच म्हणतीया दिराला हिशोब मागती, मग कुणाला मागू का? तुला मागू काय? दे तू हिशोब मला. आजारी आजारी म्हणते, एवढं चुरू चुरू बोलाय तुला कुठं येतंय ग? आ आजारी पण स्वांग करते नुसती. किती बाप दिराचं नवऱ्याचं बळ खाची लाग. हा जरा मनाला नाही जनाला तर लाज व्हायची. दवाखान्यात पळतीये, येते, झोपतीये. आ आई सेवा कराय आली तुझी.
आजारी माणसाला टेन्शन देऊ नको. आता तर ती बरी व्हायला लागली, अजून ज्यादा आजारी पडल.
बरी व्हायला नाही नाही अजून दहा महिने तिला ऍडमिट करा की मिरजला नेऊन, मिरजला न्या ऍडमिट करा जावा तिला.
आता तुला ऍडमिट करावं लागते.
हा मला नाही तुमच्यात भाऊजायला करा जावा मिरजला नेऊन, मला काय घेणं देणं नाही. मी आजारी पडत आहे लोकांसारखी, पडली तर दोन दिवस चांगली होती, मी दहा बारा दिवस सलाईन लावत नाही.
तुलाच नाही लागतंय का मिरजला? हा माप काढती तर माझी घरात बसून का? हा?
अगं तुलाच न्यावं लागतंय मिरजला.
गाव गाव हिंडून येऊन आता बसलीच मी इथं.
गाव गाव हिंडून तिकडे जिल्हा हिंडून तुला काय घेणं देणं नाही.
गप. मी बाजार आहे त्याचा फायदा घेऊन माझ्या नवऱ्याला आरीकार घातलास तू.
हा आता बोंबलाय कुठलं बळ आलं
हा?
आहे
ग तुला?
कुठं आला माझे?
आजारी भांडणं करू नको.
आ
तुझं कुठवर ऐकून घ्यायचं आम्ही?
ए
जे दरवाजा कसे बसून बोंबालते बघा, हो का, दरवाजाला हात लावून.
कशी अगं तू दिवाण्यावर बसून बोंबालतेस की ठो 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 ठो.
हा काय वाडे तो दोन दिवस नीट चांगली झाली का नाही?
तू जाशील काही वाडी, काही वाडी नाही, तू गचकाळे.
असू दे, कुठले तुला बळ आलं का आता बोलायला?
तुला कुठं येतं का माणूस गप्प त्याचा फायदा घेतेस?
अगं तुला एवढा राग तर किती गबाळ दाबलंय मला सांग.
तुझ्या तुझ्यापाशी किती गबाळ आहे काय बघलेला, काय बघलेला?
सांग हिशोब. माझ्यापाशी गबाळ आहे काय?
हा, तुझ्यापाशी तुझ्यापाशी गबाळ असल्यामुळे तुला दुसऱ्यापाशी गबाळ आहे वाटतं या.
तुझ्या नवऱ्याच्या हातात आहे सगळं. नाही नाही, तुझ्यापाशी तुझ्या नवऱ्यापाशीच गबाळ आहे, म्हणून तर तू चुरू चुरू बोलते.
हा, माणसाचा गप्प बसायचा किती फायदा घेशील?
हा
नवऱ्याला काय बांधते, काय शिकवतेस घरात आम्हाला काय काहीच नाही. मी
होय होय, ऐका येतंय की मला येतंय की.
मला येतंय की मला येतंय की तुम्ही कशाला काम करता वा?
हा थोडं काय बोलायला गेलं की लगेच मिरची लागते ते.
करू दे की त्याच वा. नाही आम्ही पलगाव झोपूनच खातोया.
नाही तुझं काय ब- हे खाजून आलीस काय?
अगं माझे आई बाप माझी सेवा करायला आले सुद्धा काम कराय पूर्ण ती.
मी काय करा म्हणून बोलवलं बी नाही, तूच बोलवलंय तुझ्या नवऱ्याला शेवाला.
आग तू आडपाय तू आडपाय घालतीस ना मध्ये, त्यामुळे करावं लागतंय.
मग मी काय करणार मग?
लेकीकडे बघून त्यांना करावं लागतंय या.
ते लेकीच्या मायापोटी आले ते या, मी काय त्यासनी या म्हणलं नाही.
लेकीची अगं तुला पै पाहुण्या समजलं वागायची तुला ही नाही दुसरी कदर सुद्धा नाही माणसाची दुसऱ्या.
का कदर करू?
आ
त्यांचीच लेक माझी कदर करा ना.
काय कदर करायची तुझी? का करून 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 बघितली.
काय कदर करायचंय मग? मी तर कदर कुठं करू तुझे का?
तुला जीवाला आलं तर तुझी सेवा करून दमली, मला जीवाला आले का अंग काढून घेतलंस तू?
होय, ह्याच्या आधी मस्त सेवा करून बघितली, आता सेवा करायची काय गरज नाही.
हा तर सेवा मला पलगाव घेतला का चोपट्यात बसलीस तू मांडी घेऊन मला.
अम- मला बरं बाप पलगाव बसवलं होतं का?
म्हणजे तुझ्या पाया पाणी वाहतो तू जाळलं तुझं पाय.
माझ्या पाया जायचं, तुझं बी पाय जाळले की म्या. धडा धडा बोलतीयच नसते.
वाजायला वरडायला येतं हिला.
तुला कसं येतंय वरडाय आरडाय का?
तुझ्यात लय न्याट आहे का म्हणून तुला लय जोर आला या.
तुला नाही काय जोर आला आता सलाईन घेऊन आता.
चला आणि घेऊन आ, तो मला पैसा घालवला तर आमचं कष्ट केलं कुठे गेलं ग?
कुठे गेलं म्हणजे गेलं डबऱ्यात.
डबऱ्यात. आणि तुझं बरं ठेवल्यातच वर काढून.
हा.
आमचं डबऱ्यात गेलं.